त्याचे अश्रू पुसण्याकरता ज्या व्यक्तीने मदत केली त्याचे कुठेतरी ऋण फेडावे, त्याचे कुठेतरी आपण कौतुक करावं, ह्या हेतून ही पत्रकार परिषद आहे. पण तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला राजकीय, मी तुम्हाला सर्व महायुतीच्या नेत्याच्या उपस्थितीमध्ये सांगतो की माझ्या अंदाजाप्रमाणे नोव्हेंबरमध्ये नगरपालिकेच्या निवडणुका होतील, डिसेंबरमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतील आणि 31 जानेवारीच्या आत सुप्रीम कोर्टाप्रमाणे सांगितल्याप्रमाणे महानगरपालिकेच्या निवडणुका होतील. आणि म्हणून आमच्या महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी आम्हाला अशा सूचना केल्या की महायुतीमधूनच आपण समोर त्या ठिकाणी आपल्याला जायचंय आणि महायुती करत असताना लोकलला जे तुमचं नेतृत्व आहे त्या सर्व नेते मंडळीशी चर्चा करून योग्य तो निर्णय आम्हाला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. आणखी आमच्या आता आरक्षण आता तरी जाहीर त्या ठिकाणी झालेलं आहे आणि कशा पद्धतीने आरक्षण जिल्हा परिषदेचं झालं, नगरपालिकेचं झालं, हे तुम्हाला तुमच्या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक्सच्या माध्यमातून आपण सगळ्यांना जनतेपर्यंत त्या ठिकाणी पोहोचवलेलं आहे. पण आज मी जाहीररित्या सांगतो की मी आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी, लोकसेवक म्हणून मी माझ्या मतदारसंघात तरी महायुती म्हणूनच मी जनतेसमोर त्या ठिकाणी जाणार आणि जनतेला मतं त्या ठिकाणी मागणार आणि महायुतीची सत्ता माझ्या मतदारसंघामध्ये आणण्याचं काम मी त्या ठिकाणी करणार.
नगराध्यक्ष एक मिनिट भाऊ, माझा प्रश्न काय होता, उदगीर नगराध्यक्षपदाची जागा भाजप लढवणार का राष्ट्रवादी काँग्रेस लढवणार?
आमचा प्रश्न वेगळा आहे.
हे बघा, मी आता तुम्हाला बोलल्याप्रमाणे इथली जागा महिलांसाठी ओपन आहे, ओपन आहे. आणि मी परवा एका कुठल्या तरी एका कार्यक्रमामध्ये, तीही सार्वजनिक कार्यक्रमामध्ये आम्ही पशुधन जी माझ्या शेतकरी बांधवाला गोरक्षणच्या माध्यमातून आम्ही देण्यात आलं, त्या कार्यक्रमामध्ये सांगितलं की जनतेमधून जर तुम्ही काही एखादं नाव सुचवत असाल तर त्याचा सुद्धा विचार आम्ही त्या ठिकाणी करू, असं सुद्धा मी त्या ठिकाणी सांगितलं आहे. पण मी आज सर्व नेते मंडळीच्या उपस्थितीमध्ये सांगतो, योग्य कॅन्डिडेट, उदगीरला न्याय देणारा कॅन्डिडेट महायुतीचे नेते आम्ही त्या ठिकाणी ठरवू आणि तो कॅन्डिडेट.
नाही, पक्ष कोणता पक्ष आहे?
महायुती आमचा पक्ष आहे.
भाजप का राष्ट्रवादी?
आज आम्ही राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गट आम्ही तिघजण मिळून एकत्रितरित्या अतिशय चांगल्या पद्धतीनं काम त्या ठिकाणी आम्ही करतो.
भाऊ, एक मिनिट.
तशाच पद्धतीनं आम्हाला उदगीर आणि जळकोट मतदारसंघामध्ये तिन्ही पक्ष मिळून आम्ही चांगल्या पद्धतीनं काम त्या ठिकाणी करतो आणि म्हणून तुम्हाला नक्कीच आमची महायुतीची बैठक झाल्यानंतर कोणत्या पक्षाचा उमेदवार त्या ठिकाणी निवडणूक लढवेल हे तुम्हाला आम्ही त्या ठिकाणी सांगू.
दावा तर दोन्ही
नाही, भाजप हा मोठा भाऊ आहे म्हणून त्यांना संधी देणार का कसं नगराध्यक्ष पदासाठी?
हे बघा, कालच आमची जिल्हा लेवलची बैठक त्या ठिकाणी झाली. भारतीय जनता पार्टीची संभाजीनगरला त्या ठिकाणी बैठक झाली. शिवसेनेचे सुद्धा मुंबईमध्ये त्यांचे संपर्क प्रमुखांनी त्या ठिकाणी बैठक घेतली आणि त्यांनी त्यांनी काय काय त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचनेचं पालन करून आम्ही आमचा युती धर्म पाळण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू.
मागे देवेंद्र फडणवीसांनी सांगितले होते की स्थानिक लेवलला आपापल्या पद्धतीनं निर्णय घ्या. जर उदगीर मतदारसंघात भाजपनं युती करायचं नाही ठरवलं तर तुमची भूमिका काय राहील आमदार म्हणून?
ते असं तुम्हाला स्वप्न पडलं का?
स्वप्न नाही, देवेंद्र फडणवीसनं सांगितलंय.
अजिबात देवेंद्र फडणवीस साहेबांचं, हवासाहेब ऐका ना, देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांच्या अनेक पक्षाच्या बैठकीमध्ये स्थानिक नेते विचार विनिमय करून स्थानिकची परिस्थिती त्या ठिकाणी पाहून आपण योग्य तो निर्णय घ्यावा असं त्यांनी त्या ठिकाणी सुचवलंय.
फडणवीस साहेबांनी सांगितलं स्थानिक लेवलला निर्णय घ्या.
तोच निर्णय माननीय अजितदादा पवार साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेला आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं आहे. आणि म्हणून माझी जिम्मेदारी आहे इथली, इथला आमदार म्हणून, की हे सर्व नेते मंडळींनी विधानसभेला जीवाचं रान करून महायुतीचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून आणलेला आहे. म्हणून आता ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे. ज्यांनी रात्रंदिवस माझ्यासाठी फिरले त्यांची त्या ठिकाणची निवडणूक आहे आणि म्हणून माझं सुद्धा तेवढंच कर्तव्य आहे की त्यांच्यासाठी सुद्धा रात्रीचा दिवस करून त्यांना निवडून आणण्याकरता मी प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून माझे सर्व महायुतीचे नेते याला सहमती असेल असं मला तर या ठिकाणी वाटतं. त्याच्यामुळे काळजी करू नका. आपण इथं चांगल्या पद्धतीचं उमेदवार देऊन महायुतीचा उमेदवार त्या ठिकाणी आपण निवडून आणू.
भाऊ, युतीचे दोन्ही उमेदवार आहेत, इथे दोन्ही पदाधिकारी आहेत तुमचे, म्हणजे राष्ट्रवादी आणि युतीचे आहेत, पण शिंदे गटाचे एकही कार्यकर्ता इथं दिसत नाही.
बरोबर आहे पत्की साहेब.
धर्माजी केंद्रे साहेब, तुम्ही आता फोन लावून त्यांना विचारू शकता. ते मी स्वतः त्यांच्याशी बोललो. ते मुंबईमध्ये एका अतिशय महत्वाच्या मिटिंगमध्ये ते असल्यामुळे या पत्रकार परिषदेला ते येऊ शकले नाहीत, पण त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी पाठवून देतो म्हणून त्या ठिकाणी सांगितलं. तुम्ही त्यांना फोन करून विचारा, मी कधीही खोटं बोलत नाही, तुम्हाला माहिती आहे. आणि म्हणून सगळेच आम्ही एकत्रितपणे या निवडणुकाला समोर जाण्याची आमची मानसिकता त्या ठिकाणी आहे आणि आम्ही ते करू. हा माऊलीजी,
आपण विकासाचा मेरू अत्यंत उंच केला, पण तिरू प्रकल्पाचे जे ढिंडोरे उदगीर तालुक्यातून मतदारसंघात दाखवण्यात आलेले आहेत आणि त्याच्यासाठी जे कोटीच्या कोटी रुपये शासनानं दिलं, एकही थेंब शेतकऱ्यांना न मिळता त्या तिरू प्रकल्पाचं प्रदर्शन आपल्या मतदारसंघात झालं आणि त्याबद्दल आपलं काय मत?
नाही, गेल्या अनेक वर्षापासून, अनेक दशकापासून आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये बॅरेजेस निर्माण व्हावेत आणि माझ्या शेतकरी बांधवांना त्यांच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती व्हावी. जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक मोठे धरणं आहेत, अनेक मोठे कालवे आहेत, तसं आपल्याही मतदारसंघामध्ये मांजरा, तेरू, काही भागामध्ये तेरणा त्या ठिकाणी नद्या आहेत. आणि मग त्यावेळेस 99 ते 2003, 2004 ते 2008 पर्यंत या राज्याचे मुख्यमंत्री आपल्या लातूरचे सुपुत्र स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब त्या ठिकाणी होते. आणि ते मुख्यमंत्री असताना त्यांच्या मतदारसंघामध्ये मांजरा नदीवरती त्यांनी बॅरेजेस उभा करून तिथल्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती घडवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून माझं सुद्धा स्वप्न होतं की गेल्या अनेक दशकापासून जळकोट तालुक्यातील, एक डोंगरी तालुक्यातील शेतकऱ्यांची भावना होती की आपल्याही भागामध्ये बॅरेजेस झाले पाहिजे आणि आम्हाला आमच्या शेतीला पाणी उपलब्ध करून दिलं पाहिजे, हे त्यांची मागणी अनेक दिवसापासूनची होती. आणि मी ज्या ज्या वेळेस त्या भागात जात होतो, त्या त्यावेळेस लोकांची एकच प्रमुख मागणी असायची की आम्हाला पाणी, वीज आम्हाला त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. आणि मग हाच मुद्दा लक्षात घेऊन मी जाणीवपूर्वक तिरू नदीवरती 7 बॅरेजेस आपण त्या ठिकाणी उभा केले. आपण अनेक पत्रकारांनी त्या बॅरेजेसवरती आपण गेलेला आहात, आपण शेतकऱ्यांच्या सुद्धा त्या ठिकाणी मुलाखत त्या ठिकाणी घेतलेल्या आहात. आणि म्हणून गेल्या 2 ते 3 वर्षापासून तिथला शेतकरी बांधव त्या बॅरेजेसमुळं अतिशय सुखी झालाय, समाधानी झालाय, त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी बदल झालाय असं मला सातत्याने त्या ठिकाणी सांगतायत. आणि म्हणून कधीतरी बहुरुपया येतो, त्या बॅरेजवर जातो, काहीतरी नाटक करतो, त्याच्यामुळे मला त्या बहुरुपयाबद्दल मला काही बोलायचं नाही. पण माझा शेतकरी काय म्हणतो, तो आनंदी आहे का नाही याला त्याचं जास्त महत्व आहे. आणि म्हणून तो शेतकरी बांधव माझा खूप सुखी आहे आणि त्या बॅरेजेसमुळं पाण्याची पातळी सुद्धा त्या भागामध्ये त्या ठिकाणी वाढलेली आहे आणि ते प्रचंड मोठा फायदा त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी झालेला आहे. आणि आणखीन मी काही साठवण तलाव भविष्यामध्ये करण्याचा माझा मानस आहे. आता चोंडीचा साठवण तलाव अनेक वर्षापासून ते पेंडिंग पडलं होतं, तो साठवण तलाव आता पूर्ण झालाय. मला गोंचीपाशी खंबाळवाडी तिथं सुद्धा मी कोट्यवधी रुपये आपण त्या ठिकाणी दिले, तो सुद्धा साठवण तलाव आपल्याला त्या ठिकाणी तयार करायचा आहे. इथं
सर सर मी अजून सर त्या प्रश्नाकडे आपलं लक्ष वेधितो.
अहो तलाव मांजरीचं त्याला पाणी एक बाजू
नाही, आता बाकीचे वर्णन नको आम्हाला. इतकं कोट्यावधी रुपये खर्च करून तुम्ही आणला प्रकल्प आणि ते प्रकल्प आज एकदम उद्ध्वस्त झालेला आहे.
उद्ध्वस्त झालाय,
हा, मी जाऊन आलो तिथं.
जाऊन आला.
हा, ऐका ऐका, मला द्या उत्तर. आणि त्याच्यावर तुम्ही काही कारवाई करणार का हे सांगा.
ते काय उद्ध्वस्त झालंय जर तुम्ही माझ्या निदर्शनात आणून दिला, मी स्वतः राज्याचे कर्तव्यदक्ष राजे शिवेंद्र सिंग भोसले साहेब, आम्ही स्वतः त्या प्रकल्पावर जाऊन आलो. मी बेळसांगवीच्या प्रकल्पावर जाऊन आलो, मी डोंगरगावच्या प्रकल्पाला जाऊन आलो. कसलाही त्या प्रकल्पाला कसलीही इजा त्या ठिकाणी झालेलं नाही, कसलंही नुकसान त्या ठिकाणी झालेलं नाही, त्यांच्या गावाला कुठलाही धोका त्या ठिकाणी झालेला नाही. फक्त जे काही बाजूचा जो भराव होता, प्रचंड मोठी अतिवृष्टी त्या ठिकाणी झाली असल्यामुळं, प्रचंड वरून तिरू नदीमधून पाणी सोडल्यामुळं तो भराव वाहून त्या ठिकाणी गेलेला आहे. तो भरावा संदर्भात सुद्धा मी जलसंपदाच्या अधिकाऱ्याला मी त्या ठिकाणी सूचना दिलेला आहे. आणि शेतकरी बांधवाला त्यांच्या पलीकडे जाण्यासाठी शेतीला जो जाणारा रस्ता लागतो त्याला सुद्धा तो दुरुस्त करण्याचं काम मी त्या ठिकाणी करणार आहे. हे जिम्मेदार मी या भागाचा आमदार म्हणून हे जाहीररित्या पत्रकार परिषदेमध्ये हे सांगतो.
सर, अजून एक गोष्ट, एकच प्रश्न होता. उदगीरमध्ये आपण अनेक इमारती उभा केला, तहसील कचेरी उभा केला, पंचायत समिती उभा केला, उपजिल्हा कार्यालय उभा केला, DYCचा उभा केला, बौद्ध विहार उभा केला. तर हे सगळे इमारती ह्याच वर्षी धबधबा पडतोय आणि या धबधब्यामध्ये जवळजवळ 6 इंच पाणी, कुठं 5 इंच पाणी, कुठं 3 इंच पाणी तळघरात साचलेलं आहे. आणि ही किमिया आहे उदगीरकरांची आणि या किमियाला आपलं म्हणणं काय?
हे बघा माऊली, तुम्ही जसं सांगितल्याप्रमाणे अनेक माझ्या पदाधिकाऱ्यांनी, काही पत्रकारांनी ह्या सगळ्या गोष्टी माझ्या निदर्शनात आणून दिल्या आणि निदर्शनात आणून दिल्यानंतर मी स्वतः सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता यांना या सगळ्या इमारतीची पाहणी करायला मी स्वतः सांगितली आणि त्यांनी पाहणी सुद्धा त्या ठिकाणी केली आणि जे काही नादुरुस्त काम असेल किंवा चुकीचं काम झालं असेल तर त्याच्यावरती कडक कारवाई किंवा ते दुरुस्त करून घेण्याचं काम मी त्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सूचना दिलेली आहे. बुद्धविहाराच्या संदर्भात मी तुम्हाला आवर्जून सांगतो की गेल्या वर्षी तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये प्रचंड पावसामध्ये महामहिम या देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम यांच्या हस्ते ते उद्घाटन झालेलं होतं. पुन्हा माझ्या एका दिवशी मी परत मला तिथं सुशोभीकरण करायचंय, तिथं परत पुढे गार्डन मी त्या ठिकाणी मला करायचंय आणि मग मी अंदाजपत्र बघत होतो. त्या अंदाजपत्राप्रमाणे जे जे काही कामं केलेली आहेत आणि जे जे काही कामं शिल्लक राहिलेली आहेत त्याच्यामध्ये एक वॉटरप्रुफिंगचं काम त्या ठिकाणी राहिलेलं आहे आणि म्हणून त्याचा ओलावा त्या ठिकाणी निर्माण होत होता. असं मला भंतीजींनी माझ्या निदर्शनात त्या ठिकाणी आणल्यानंतर मी लागलीच कार्यकारी अभियंत्याला, डेप्युटी इंजिनियरला, तिथल्या जेईला, तिथल्या कॉन्ट्रॅक्टरला सूचना केल्या की चांगल्या पद्धतीचं केमिकल वापरून त्या बुद्धविहाराचं वॉटरप्रुफिंगचं काम त्या ठिकाणी झालं पाहिजे. कारण हे पिढ्यानपिढ्या हे बुद्धविहाराचं नाव या भारतामध्ये, या जगामध्ये त्या ठिकाणी गेलेलं आहे आणि ते चांगल्या पद्धतीचं काम झालं पाहिजे अशा सूचना मी त्या ठिकाणी केली. लगेच त्या सूचनेचं पालन म्हणून इंदोरहून काही केमिकल आणून त्याचे काम करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. पण माऊली, मी एक असा व्यक्ती आहे, जे चुकीचं झालं ते चुकीचंच म्हणणार आहे आणि जे कोणी चुकीचं केलं असेल त्या लोकांना सुद्धा, त्या कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा आणि अधिकाऱ्यांना सुद्धा कारवाई करण्याचे आदेश मी सुप्रिटेंडिंग इंजिनियरला मी त्या ठिकाणी दिलेले आहेत.
एक दिवस कारवाई होणार.
किती दिवसात कारवाई होणार?
आता किती दिवसात कारवाई होणार माऊली, त्यांचा सगळा अभ्यास झालेला आहे त्या सुप्रिटेंडेंट इंजिनियरचा. आता मी उद्या ते येतील इथं, परत मी बैठक त्या ठिकाणी घेणार आहे आणि त्यांनी काय काय केलं याच्यामध्ये आणि काय काय दुरुस्त राहिल्या ते पाहून जर केलं असतील तर ठीक आहे, नाही केलं असेल तर त्याच्यावरती दंडात्मक कारवाई त्या ठिकाणी होईल.
आणि दुरुस्तीचं बोलवलं नाही.
मध्ये पाण्याची व्यवस्था आहे, टॉयलेटची व्यवस्था नाही.
आणखीन त्या ठिकाणी बत्ती साहेब, बुद्ध भिक्षूंचं निवासस्थान म्हणजे भंतींचं निवासस्थान आपल्याला निर्माण करायचंय. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी सोडवायचा आहे. त्यानंतर सुशोभीकरण आपल्याला त्या ठिकाणी करायचंय आणि लवकरात लवकर ह्या 6 महिन्याच्या आत या सगळ्या गोष्टी करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करू. पण तुम्ही हे दोन तीन विचारले, आज मी हावगी स्वामी मठाला सुद्धा आपण त्या ठिकाणी निधी दिलाय, काम चांगलं होत आहे. चौकी मठाला आपण निधी दिलाय, तिथं काम चांगलं होत आहे. सिद्धे रामेश्वर का त्याला सुद्धा आपण त्या ठिकाणी निधी दिलाय, तिथं त्या ठिकाणी काम होतंय. कमळी मठाला इथं अमोलजीने परवा सांगितलं, कमळी मठ मला बघितलंय, कमळी मठ, कमळी मठाला सुद्धा आपण निधी आपण त्या ठिकाणी दिलाय.
सर,
लिंगायत भवनाचं काम अतिशय दर्जेदार त्या ठिकाणी झालंय. शादीखान्याचं काम रखडलेलं होतं, परत मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन, ज्याने मी आमचे त्या ठिकाणी जाऊन मी त्या कॉन्ट्रॅक्टरला कडक सूचना मी त्या ठिकाणी दिल्या, तुम्ही जर वेळेत काम पूर्ण नाही झालं तर त्यांना दंड त्या ठिकाणी त्यांना लावलाय आणि जर वेळेत आता काम नाही पूर्ण झालं तर आता त्याला काळ्या यादीत टाकण्याचं सुद्धा काम भविष्य काळामध्ये मी त्या ठिकाणी करणार आहे. पण क्वालिटीच्या बाबतीमध्ये माझ्याकडं कॉम्प्रोमाइज नाही. पण मला विनंती आज आजच्या प्रेसमध्ये तुम्ही परवा काय मी बोललो ते छापा, तुम्ही दाखवा, पण उद्या फक्त अभय फाउंडेशनच्या माध्यमातूनच तुम्ही बातमी त्या ठिकाणी आपण द्यावी अशी नम्र आवाहन या ठिकाणी करतो.
सर सर अत्यंत तुम्ही महत्वाचा मुद्दा बोला, अत्यंत महत्वाचा.
आता बस.
पण आम्ही दुरुस्तीचं बोला नाही किंवा डागडुजीचं बोला नाही. जी कालच इमारत उभारली डेप्युटी कलेक्टर ऑफिस, आज तिथं 40 बाय 40 तळघरात डेप्युटी कलेक्टर ऑफिस 40 बाय 40 खाली चप्प साचतंय, वरून पाणी पडतंय आणि तिन्ही मजला, पहिल्या मजला, दुसऱ्या मजला, दुसऱ्या मजला, तिसऱ्या मजला, तिसऱ्या मजला खाली पूर्ण.
कुठं? कुठेतरी
ऐका ऐका तुम्ही काका, हे सरकारच्या पैशाचा विनियोग आहे आणि सरकारच्या इमारती आहे.
हा होय
लक्षात घ्या महोदय, अत्यंत महत्वाचा विषय आहे. पुन्हा या काळजाला लागत नाही मला हा विषय आहे.
माऊली, मी जाहीररित्या काही सांगत नसतो. आज ही प्रेस कॉन्फरन्स वेगळ्या हेतूने घेतली होती, पण तरी पण ऐका तुम्ही जो विचारला, पण मी प्रत्येक वेळेस ऐका ना, प्रत्येक वेळेस
अरे मग हा विषय नाही, असं नाही त्यांनी दिले त्यांचा उपकार आमच्यावर आहे, उतराचा उपकार आमच्या भरपूर आहे, धन्यवाद त्यांना. पण जी मूलभूत गरज आहे, उदगीरचा विकास आहे, त्या विकासावर बोलताना तुम्हाला का जरा का लागत नाही म्हणतो मी.
नाही लागत नाही, व्यवस्था लागते मला, फार लागते. आणि दररोजच्या दररोज त्याचा अपडेट घेत असतो मी. तुम्हाला म्हणजे तुम्ही डेप्युटी कलेक्टरला किंवा तहसीलदारला जाऊन विचारा की सुपरिटेंडेंट इंजिनियर असेल, कार्यकारी अभियंता असेल, डेप्युटी इंजिनियर असेल, ज्यावेळेस तुमची सूचना येते तात्काळ मी त्याला सूचना मी त्या ठिकाणी देत असतो. आणि जे काही त्रुट्या असतील किंवा जेणे कोणी चुका काम केलं असतील त्याच्यावर कारवाई करण्यासंदर्भात सुद्धा माझ्या सूचना त्या ठिकाणी केलेल्या असतात तुम्हाला. आणि मी तुम्हाला या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी सांगतो, जो कोणी चुकीचं काम करेल त्याला मी कधीही पाठीशी घालणार नाही, हाही विश्वास या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं या ठिकाणी मी देतो. मी क्वालिटी करणाऱ्या माणसाला कौतुक करतो, जो क्वालिटी माणूस काम करत नाही त्याला बरोबर दुबारा काम करण्याचं सूचना मी सुद्धा त्या ठिकाणी देत असतो. आणि मी सातत्यानं मतदारसंघात फिरतो आणि म्हणून जो रोड खराब झाला त्या कॉन्ट्रॅक्टरचं बिल थांबवतो. आता हे तुम्हाला जाहीररित्या सांगत नाही, थांबवतो, परत त्याला रोड करण्याचं काम सूचना मी त्या ठिकाणी देत असतो. जो कोणी बिल्डिंगचं काम व्यवस्थित केलं नसेल परत त्याच किमतीमध्ये त्याच अंदाजाप्रमाणे त्याला ते काम करून द्यावं लागतं. आणि जर करत नसेल तर पुढची कारवाई प्रशासन आणि लोकप्रतिनिधी म्हणून मी ते नक्कीच केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी देतो आणि थांबतो. आभार व्यक्त.
Sir sir.
वाढवण्याचं ग्रामीण रुग्णालय आमच्या प्रमोदजींनी विचारलं, अत्यंत महत्वाचा प्रश्न या ठिकाणी विचारलात आपण. खर तर अतिशय देखणं जिल्हा रुग्णालय नसेल इतकं चांगलं ग्रामीण रुग्णालय आपण वाढवण्यासारखा एका मोठ्या गावामध्ये आपण त्या ठिकाणी आपण उभा केलेला आहे. खरं तर परवाच राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर हे आपल्या उदगीर दौऱ्यावर त्या ठिकाणी येणार होते आणि त्याचं उद्घाटन करावं असं त्या ठिकाणी मला सूचित त्या ठिकाणी केलं. आणि मी त्यांना सांगितलं, नम्रपणे सांगितलं की साहेब, आपण राज्याचे आरोग्यमंत्री आहात, आपण उद्घाटन लवकरात लवकर आपण त्या ठिकाणी करूया, पण त्याची पदनिर्मिती त्या ठिकाणी राहिली नाही. सगळी यंत्रणा आपण त्या ठिकाणी बसवली, ऑपरेशन थिएटर पासून जे काय औषध किंवा आरोग्य संदर्भात जी काही यंत्रणा उभा करायची असती ते सगळे यंत्रणा आपण त्या ठिकाणी उभा केल्या. फक्त पदनिर्मिती त्या ठिकाणी राहिलेली आहे. हायपॉवर कमिटीकडं ती फाईल त्या ठिकाणी गेलेली आहे. सातत्यानं बस स्थानका संदर्भामध्ये, ग्रामीण रुग्णालयाच्या पदनिर्मिती संदर्भामध्ये, घोंचीच्या पदनिर्मिती संदर्भामध्ये, मंगरूळच्या पदनिर्मिती संदर्भामध्ये किंवा आता आपण वाढवण्याचं ग्रामीण रुग्णालय, काही लोकांची मागणी आहे रावणगावला घेऊन चला, काही लोकांची मागणी आहे नागरगावला घेऊन चला. ते थोडीशी या सगळ्या नेत्यांची विचार विनिमय करून ते कुठे आपल्याला नेता येईल याचा सुद्धा विचार आपण त्या ठिकाणी करतो. म्हणून प्रमोदजी, मी लवकरात लवकर मतदारसंघात आलो की माझे दौरे तुम्ही त्या ठिकाणी बघत असता. सावकारांनी उघड्या डोळ्यांनी त्या ठिकाणी बघितले. इथून मुंबईला गेलो, एवढी मोठी लिस्ट माझ्यासोबत असते. आपण 5 वर्ष जरी आता सरकारने कुठली योजना नाही मंजूर केली तरी 5 वर्ष आपण भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळाच आपल्या आपल्या त्या ठिकाणी आपल्याला करावं लागेल लागणार. आणि म्हणून तिथले 3-4 दिवस रात्री 8-8 वाजेपर्यंत आम्ही त्या ठिकाणी असतो आणि काम करतो. आणि म्हणून बस स्टँडचं सुद्धा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला लगेच मी त्याचं कॉन्ट्रॅक्टर रद्द केलं आणि त्याला पॅनल्टी त्या ठिकाणी लावलेली आहे. आणि मग आता दुसरी प्रशासकीय मान्यता त्या ठिकाणी आपण देऊन आपण एक चांगल्या पद्धतीचं बसस्थानक आपल्या उदगीर शहरामध्ये त्या ठिकाणी होईल आणि जळकोटला सुद्धा आपण चांगल्या पद्धतीचं बसस्थानक आपण उभा केलंय. त्याचं कलरिंगचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे, त्याचं सुद्धा लोकार्पण सोहळा आपण त्या ठिकाणी आपण करणार आहोत. लवकरच तुम्हाला नंतर एक उद्या किंवा परवा दुसरी एक प्रेस कॉन्फरन्स आपण त्या ठिकाणी घेऊ. जे जे काही आपल्या भागामध्ये भूमिपूजन लोकार्पणचे सोहळे आपल्या त्या ठिकाणी घ्यायचे त्या संदर्भात सुद्धा मी सविस्तरपणे माहिती तेव्हा त्या ठिकाणी मी देईन.
एक शेवटचा प्रश्न, एक आपण उदगीर मतदार बहुत प्रचंड मतांनी निवडून आलात आणि त्या प्रचंड मतामध्ये मुस्लिम समाजाचा फार मोठा वाटा आहे.
माऊली किती विचारलं
मुस्लिम समाजाचा फार मोठा वाटा आहे तुमच्या निवडण्यामध्ये. आणि आता उदगीरला जनरल शाखा सुटली आहे, तुमच्या युतीकडून मुस्लिम समाजाच्या महिलेला प्राधान्य देता का?
माऊली, मी आत्ताच तुम्हाला सांगितलं
काय तरी
की आपण महायुती म्हणून
बसू तुझं काही नाही तर काय एक सुरेश पाटील.
निवडणुकीला सामोरं जात असताना तिन्ही पक्षाच्या नेत्याशी आम्ही एकत्रित बसून विचार विनिमय करून योग्य व्यक्तीला त्या पदावर बसवण्याकरता आमचा मानस त्या ठिकाणचा आहे. आणि आपण जो म्हणलात की प्रचंड मताधिक्याने मला उदगीर आणि जळकोट मतदारसंघातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी
ऐका ऐका,
मतदान करून लातूर जिल्ह्यामध्ये इतिहास निर्माण केला, त्या मतदारांचा सुद्धा मी या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आभार व्यक्त करतो आणि योग्य व्यक्ती, योग्य
महिला.
महिला त्या पदावरती त्या ठिकाणी बसतील.
भाऊ एक.